रामकृष्ण हरी. संत एकनाथ महाराज नाथपंथीय दत्तभक्त जनार्दन स्वामींकडे सेवेकरता राहिले. जनार्दन स्वामींनाच ते परमेश्वर परमात्मा मानत होते. तसं एक दिवस जनार्दन स्वामी एकनाथांना म्हणाले, नाथा चल, तुला मी आज भगवंताचे दर्शन करवतो. तसं एकनाथ महाराज स्वामींना म्हणाले, स्वामी तुम्हीच माझे भगवंत आहात, मला दुसऱ्या भगवंताला भेटायची काय गरज? एकनाथ म्हणाले, स्वामी मला कुठेही जायचे नाही. तसं स्वामींनी त्यांना खूप आग्रह केला. स्वामी एवढा आग्रह करतायत म्हटल्यावर एकनाथ महाराज तयार झाले. तसं दोघेजण बराच वेळ चालत चालत एका टेकडीवर पोचले. तेथे औदुंबराचे मोठे झाड होते. तसं दोघेजण त्या औदुंबराच्या छायेखाली बसले. स्वामींनी ध्यान लावले. तसे एकनाथांना ते म्हणाले, एकनाथा तिथे एका दगडावर जाऊन बस. तसं एकनाथ त्या ध्यान साधनेत बसले असताना स्वतः दगडावर जाऊन बसले. शांत डोळे मिटून घेतले. बराच वेळ गेला. स्वामींची ध्यान साधना चालली होती. तेवढ्यात एक फकीर तेथे आला. अंगावर कपडे, फाटलेले कपडे, झोळी, हातात कटोरा व सोबत चार कुत्री होती. एकनाथांनी त्याच्याकडे पाहिले. त्या क्षणी जनार्दन स्वामी ध्यान साधनेतून उठले. तसे थेट त्या फकीराजवळ गेले. लोटांगण घातले. एकनाथांनी पाहिले स्वामींनी त्या फकीराला लोटांगण घातलेले. त्यांना आश्चर्य वाटले. तसं ते स्वामीजवळ स्वामीजवळ गेले. परंतु स्वामींनी त्याला त्यांना फटकारले, नाथा तुला सांगितले होते ना दगडावरनं हलू नको. पुन्हा एकनाथ दगडावर जाऊन बसले. तसे स्वामी तुम्ही एवढे योगी तपस्वी आणि ह्या फकीराला लोटांगण घालताय म्हणून सांगायला आलतो. तसं एकनाथांना त्यांनी शांत केलं. फकीराने जनार्दन स्वामींना आलिंग आलिंगन दिले. तसे एकनाथांना हे सगळं पाहून मनोमन कसं तरी होत होतं की स्वामींनी मला भगवंताला भेटवायला म्हणून आणले आणि स्वतःच या फकीरात मग्न झालेत. तसं जनार्दन स्वामी व दत्तात्रयांच्यात म्हणजेच त्या फकीरांच्यात संवाद चालू झाला. फकीरांनी स्वामींना म्हणाले, जनार्दना खूप भूक लागली रे, हा कटोरा घे व दूध घेऊन ये. तसं एकनाथांनी हे ऐकलं. मग तर त्यांना राहावेना, परंतु स्वामींच्या आज्ञेशिवाय काहीही करू शकत नव्हते. स्वामींनी येथेच बसायला सांगितले आहे, काय करू आता? तसं स्वामींनी त्या फकीराकडून कटोरा घेतला, दूध आणायला निघाले. एकनाथांचे मात्र मन हे लावत होते, आता स्वामी दूध कुठून आणणार? या फकीराने माझ्या स्वामींना चांगलंच कामाला लावले. तसं जनार्दन स्वामी कटोरा घेऊन त्या चार कुत्र्यांजवळ गेले. त्यात एक कुत्री होती. तसं त्यांनी तिच्याजवळ जाऊन तिचे दूध काढले. त्या फकीराजवळ आले. तसं त्या फकीराने आपल्या झोळीतून शिळ्या भाकरी काढल्या, कटोऱ्यात टाकल्या व त्याचा काला केला व दोघेजण ते खाऊ लागले.
एकनाथ हे सर्व पाहत होते. त्यांच्या मनातून किळस उत्पन्न होत होती. दूध, कुत्रीचे दूध व त्याचा काला त्यांचे तोंड हे पाहून कसे तरी झाले होते. त्यांना मनोमन त्या फकीराचा राग येत होता, पण काहीही बोलू शकत नव्हते, कारण स्वामी तिथे होते. तसं स्वामींनी एकनाथांना आवाज दिला, नाथा हे घे कटोरा, धुवून घे आणि त्यात पाणी आण. तसं एकनाथ धावतच गेले. स्वामींनी बोलवले म्हणजे परमानंद झाला. तसं कटोरा धुतला व धुवायला लागले. तसं त्यांच्या मनात आले, स्वामींचे उष्टे राहिले आहे, कसं टाकून देऊ? स्वामींचे उष्टे खाण्याची संधी मिळते, सोडायची नाही. ही ती स्वामी भक्त एकनाथांची होती. तसं कटोऱ्यात पाणी टाकले व तेच पाणी त्यांनी पिऊन टाकले. कटोरा स्वामींच्या हातात दिला. तसे फकीर त्या औदुंबराच्या झाडाखाली बसला. तसं स्वामी फकीराला म्हणाले, प्रभू, हा माझा शिष्य एकनाथ, याला आपण जवळ करावे. हा प्रचंड स्वामी भक्त आहे. तसे फकीराने एकनाथांच्या अडोक्यावरून हात फिरवला. एकनाथांना आत्मरूपाचा अनुभव झाला. सगळं ब्रह्मांड जवळ आलंय का काय असं वाटू लागलं. सगळीकडे दिव्य तेज दिसू लागलं. एकनाथांना त्या तेजाशिवाय दुसरं काहीही दिसत नव्हतं. तसं प्रभू दत्तात्रय मूळ रूपात आले व दर्शन दिले. तसे एकनाथांना दत्तात्रयांनी आलंग आलिंगन दिले. नाथांचे डोळे दिपले. तसे दत्तात्रय लुप्त झाले. तेव्हा जनार्दन स्वामींनी एकनाथांना विचारले, नाथा तुला काय दिसले आहे? त्यावर एकनाथ म्हणाले, स्वामी काय सांगू, मला माझे सर्वस्व दिसत आहे. जणू सर्व सृष्टी माझ्या डोळ्यापुढे एकवटली आहे. मी याचे वर्णन करू शकत नाही. मला आता बोलवतही नाही. माझ्यापुढे फक्त दिव्य तेज आहे. तसं जनार्दन स्वामी व एकनाथांनी औदुंबर वृक्षाला वाकून नमस्कार केला. जनार्दन स्वामींच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या व नाथांना ते म्हणाले, नाथा पावन झालास रे आज तू. तुला दत्तात्रयांनी दर्शन दिले आहे. अवधूत चिंतन श्री दत्तात्रय भगवान की जय. एकनाथांनी दत्तात्रया भेटीचे वर्णन आपल्या अभंगात केले आहे. दत्त माझे गुरु, दत्त माझे तारू, दत्त माझे माता, दत्त माझे पिता, वडील बंधू चुलता, दत्त माझे गुरु. रामकृष्ण हरी. आजची माहिती व कथा आपणास कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथा व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा व माहिती ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.